जगातील सर्वोच्च भ्रष्टाचारमुक्त देशांमध्ये गणले गेलेल्या भारतातील व्यापक भ्रष्टाचारावर लेख लिहिलेला आहे. हा लेख सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. लेखाची लोकप्रियता आणि त्याचा परिणाम पाहता Laxman गोळे जी यांनी मराठी भाषिक वाचकांसाठी भाषांतर केले आहे. न्यूझीलंडचा एक अतिशय मजबूत लेख. भारतीय लोक हॉक्स वैचारिक आहेत, केवळ असंस्कृत असभ्य स्वार्थाची संस्कृती असलेले. भारतात भ्रष्टाचाराचे सांस्कृतिक पैलू आहेत. भारतीय भ्रष्टाचाराने अजिबात अस्वस्थ नाहीत. भ्रष्टाचार येथे फार व्यापक आहे. विरोध करण्याऐवजी भारतीय भ्रष्ट व्यक्ती त्याला सहन करतात. कोणतीही शर्यत इतकी जन्मजात भ्रष्ट नाही. भारतीय इतके भ्रष्ट का आहेत हे जाणून घेण्यासाठी त्यांच्या जीवनशैली आणि परंपरा पहा. धर्म हा भारतातील व्यवसायासारखा आहे. त्याऐवजी ते इतरांच्या तुलनेत त्यांना प्राधान्य देतील या आशेने भारतीय लोकही देवाला पैसे देतात. हे युक्तिवाद मनात आणतात की अपात्र लोकांना जे हवे आहे ते मिळविण्यासाठी काहीतरी द्यावे लागेल. मंदिराच्या हद्दीबाहेर आम्ही या व्यवहाराला भ्रष्टाचार म्हणतो. श्रीमंत भारतीय रोकडऐवजी सोने आणि इतर दागिने वगैरे देतात. तो गरिबांना आपली देणगी देत नाही. तो देवासारखेच देतो. त्याला वाटते की एखाद्या गरजूला पैसे देणे म्हणजे पैसे वाया जातात. जून 201 मध्ये द हिंदूने कर्नाटकचे मंत्री जी. जनार्दन रेड्डी यांचा क्रोरेसटी कोटींच्या सोन्याचे आणि हिरो दागिने तिरुपतींकडे लावल्याचा अहवाल प्रकाशित केला. भारतातील मंदिरांमध्ये इतके पैसे मिळतात की त्याचे काय करावे हेदेखील त्यांना माहिती नसते. अरबोची संपत्ती मंदिरात पडून आहे. जेव्हा युरोपियन लोक भारतात आले तेव्हा त्यांना येथे शाळा बांधल्या गेल्या. भारतीय जेव्हा युरोप आणि अमेरिकेत जातात तेव्हा ते तेथे मंदिरे बांधतात. भारतीयांना वाटते की देवाला काहीतरी द्यावे म्हणून पैशाची इच्छा असेल तर तीच गोष्ट करण्यात काहीच गैर नाही. म्हणूनच भारतीय इतक्या सहज भ्रष्ट होतात. भारतीय संस्कृती म्हणून अशा वर्तन सहजतेने आत्मसात करते. कारण, एक नैतिकदृष्ट्या त्यात नैतिक डाग नसतात. एक अतिशय भ्रष्ट नेता जयललिता पुन्हा सत्तेत आली. ज्याची आपण पाश्चात्य देशांमध्ये कल्पनाही करू शकत नाही. 2 भ्रष्टाचाराबद्दल भारतीयांची संशयी स्थिती इतिहासात स्पष्ट आहे.
भारतीय इतिहास सांगते की गेट उघडण्यासाठी आणि सेनापतींकडे शरण जाण्यासाठी पहारेकऱ्यांना लाच देऊन अनेक शहरे आणि राजधानी मोठ्या जिंकली गेली. ते फक्त भारतातच आहे. भारतीयांच्या भ्रष्ट स्वरूपाचा परिणाम भारतीय उपखंडात अत्यंत मर्यादित युद्धांचा परिणाम आहे. प्राचीन ग्रीस आणि दक्षिण युरोपच्या तुलनेत भारतीयांनी काही युद्धे कशी लढली हे आश्चर्यकारक आहे. नादिर शहाचे तुर्कोशी युद्ध अत्यंत तीव्र होते आणि शेवटच्या श्वासापर्यंत ते लढले. भारतात युद्धाची गरज नव्हती. सैन्याला मार्गातून बाहेर काढण्यासाठी फक्त लाचच पुरेशी होती. ज्या सैन्यात पैशाचा खर्च करायचा होता तो कोणताही सैन्य आपल्या राजाच्या सैन्यात लाखो सैनिक असल्यास भारतीय राजाला काढून टाकू शकेल. अगदी प्लासीच्या युद्धातही भारतीय सैनिकांची फारशी स्पर्धा नव्हती. क्लाइव्हने मीर जाफरला पैसे दिले आणि संपूर्ण बंगालची सैन्य कमी करून 3000 केली. भारतीय किल्ले जिंकण्यासाठी पैशाचा व्यवहार नेहमीच केला जात असे. XC 8787 मध्ये गोलकोंडा किल्ला मागे गुप्त गेट उघडून जिंकला गेला. मुघलांनी मराठ्यांना व राजपुतांना लाच देऊन जिंकले. श्रीनगरच्या राजाने दाराचा मुलगा सुलेमान याला औरंगजेबाकडे पैशासाठी दिले. अशी अनेक प्रकरणे आहेत जिथे फक्त लाचखोरीसाठी भारतीयांनी मोठ्या प्रमाणात विश्वासघात केला. भारतीयांमध्ये बार्गेनिंगची अशी संस्कृती का उपलब्ध आहे? हा प्रश्न आहे. तर सर्व सुसंस्कृत देशांमध्ये ही बार्गेनिंगची संस्कृती नाही. भारतीय सर्व जण नैतिक वागले तर त्यांची प्रगती होईल या तत्त्वावर भारतीयांचा विश्वास नाही कारण त्यांचा श्रद्धा धर्म हे शिकवत नाही. त्यांची कास्ट सिस्टम त्यांना विभाजित करते. त्यांचा असा विश्वास नाही की प्रत्येक माणूस समान आहे. या कारणास्तव ते आपापसात फूट पाडले आणि इतर धर्मातही गेले. बऱ्याच हिंदूंनी शीख, जैन, बुद्ध यांसारखा स्वतःचा धर्म सुरू केला आणि बऱ्याच लोकांनी ख्रिस्ती आणि इस्लाम धर्म स्वीकारला. परिणामी भारतीयांचा एकमेकांवर विश्वास नाही. भारतात कोणतेही भारतीय नाहीत. ते हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम इ. 1400 वर्षांपूर्वी ते एकाच धर्माचे होते हे भारतीय विसरले आहेत.
या विभाजनामुळे आजारी संस्कृती वाढली. या असमानतेचा परिणाम भ्रष्ट समाजात होतो. या असमानतेचा परिणाम भ्रष्ट समाजात झाला ज्यामध्ये प्रत्येक भारतीय आपल्या विश्वासावर लाच घेणारा देव सोडून इतर भारतीयांच्या विरोधात आहे. लेखक ब्रायन गॅझोन, न्यूझीलंड. समाजाचे डोळे उघडण्यासाठी जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवा. कंस पूर्ण.